नमस्कार मंडळी, अक्षय्य तृतीया अर्थात वैशाख शुक्ल तृतीया अतिशय महत्त्वाचा सण आता जवळ येतोय. या अक्षय तृतीयेचं नक्की धर्मशास्त्रीय महत्त्व काय आहे? बऱ्याचदा आपल्याला फक्त साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त एवढंच या अक्षय तृतीयेचं महत्त्व माहीत असतं, कारण इतर माहिती जी धर्मशास्त्रीय ग्रंथात दिली ती आपल्यापर्यंत पोचलेलीच नसते. तर नक्की या दिवसाचं शास्त्रीय महत्त्व काय हे जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे, तरच आपण त्या दिवशी जी जी काही कृत्य करायला सांगितली ती यथाशास्त्र करू शकता. तर ही जी अक्षय तृतीयेची विशेष अशी माहिती मी देतोय ती शेवटपर्यंत जरूर ऐका आणि आपल्या मित्रजनांपर्यंत ही माहिती जरूर पोचवा. अतिशय अनन्यसाधारण असं महत्त्व हे अक्षय्य तृतीयेचं धर्मशास्त्रीय ग्रंथांमध्ये दिलंय. विशेषतः मत्स्यपुराणामध्ये वैशाखे मासी शुक्लायाम तृतीयायाम जनार्दनः यवान उत्पादयामास युगंच कृतवान कृतम असं सांगितलंय. या दिवशी भगवंतांनी यव म्हणजे सातू जे धान्य आपण श्राद्ध इत्यादी प्रसंगी वापरतो त्याची उत्पत्ती केली आहे. काही ग्रंथांच्या मते कृतयुगाची सुरुवात सुद्धा ही अक्षय तृतीयेला झालेली आहे. तर त्यामुळे सातूंची उत्पत्ती या दिवशी झाल्यामुळे विशेष महत्त्व या धान्याचं या दिवशी सांगितलंय. त्यामुळे पुढे असं सांगतात की तस्याम कार्यो यवैर होमो यवैर विष्णुम समर्चयेत यवान दद्या द्विजातिभ्यः प्रयत प्राशयेद यवान. याचा अर्थ काय होतो की या दिवशी सातूचं दान, सातू मिश्रित पाण्याने स्नान, सातूचं सेवन आणि सातूंचा होम केल्यास पापनाश दुःखनाश होतो. इतकं महत्त्व या अक्षय तृतीयेच्या दिवशी सातू या धान्याचं दिलेलं आहे. आता पद्मपुराणामध्ये वेगळं असं सांगितलंय की त्रेतायुगम तृतीयायाम शुक्लायाम मासी माधवे प्रवृत्तंच त्रयी धर्माः प्रवृत्तास्ते प्रवर्तिताः. या दिवशी त्रेतायुगाची सुरुवात झाली असं पद्मपुराण सांगतंय. तर याला अक्षय्य का म्हणतात? तर या दिवशी जे काही आपण स्नान, दान, पूजा, होम, जप, तर्पण, श्राद्ध इत्यादी जे काही कराल त्याचं अक्षय्य म्हणजे अनंत पटीने फळ मिळतं, जे कधीही क्षय होत नाही. म्हणूनच शास्त्र असं सांगतं की स्नाने दानेर्चने श्राद्धे जपे पूर्वज तर्पणे ये अर्चयंती यवैर विष्णून श्राद्धम कुर्वन्ति यत्नतः तस्याम कुर्वन्ति पुण्यानि धन्यास्ते वैष्णवी नराः. याचा अर्थ सांगताना स्नात्वा हुत्वाच दत्वाच जप्त्वा अनंत फलल्लभेत असं महाभारतात देखील सांगितलंय. तीर्थस्नान असेल, होम हवन असेल, दान धर्म असेल, श्राद्ध पक्ष, पितरांच्या उद्देशाने तर्पण असेल, याचा अनंत पटीने फळ प्राप्त करून देणारी अशी ही पुण्यदायक तिथी अक्षय्य तृतीया आहे. त्यामुळे ही तिथी अशीच नुसतीच खाण्यापिण्यामध्ये, गोडधोड खाण्यामध्ये वाया घालवायची नाहीये. पुण्यप्राप्तीसाठी काहीतरी साधन करावं असं नेहमी संत लोक सांगत असतात. त्यामुळे पुण्यप्राप्तीसाठी विशेष प्रयत्नशील राहून ही कृत्य या दिवशी जरूर करावीत. विशेष करून गंगा स्नानाचं फळ या दिवशी अनंत पटीने महात्म्य गंगा स्नानाचं आहे. समुद्र स्नान सुद्धा या दिवशी करावं. विष्णूंना, श्रीकृष्णांना चंदन लावण्याचं सुद्धा विशेष महत्त्व या दिवशी दिलंय. अनेक घरामध्ये या दिवशी श्राद्ध करतात पितरांच्या उद्देशाने, पितरांना तर्पण देखील करतात. या दिवशी जर श्राद्ध केलं पितरांच्या उद्देशाने तर हायनानी द्विसाहस्त्रम पितृणां तृप्तिदम भवेत असं सांगितलंय. ही युगादी तिथी आहे. युगादी तिथी म्हणजे काय, तर त्रेता युगाची सुरुवात या दिवशी झाली आहे. ही कल्पादी सुद्धा आहे. त्यामुळे या दिवशी जर श्राद्ध केलं अक्षय तृतीयेच्या दिवशी तर 2000 वर्षपर्यंत पितरांची तृप्ती होते असं शास्त्रामध्ये सांगितलंय. कृतम श्राद्धम विधानेन मनवादिषु युगादिषु हायनानी द्विसाहस्रम, मी आत्ता जो श्लोक म्हणला याच्यात 2000 वर्षपर्यंत तृप्ती होते असं शास्त्र वचन आलंय. याचा आपण जरूर फायदा घ्या. आता हा 3.5 मुहूर्तापैकी एक आहे तर आपल्याला माहितीच आहे. त्यामुळे जी कोणती कृत्य तुम्हाला अखंडपणे टिकून राहावी तुमच्या आयुष्यामध्ये असं वाटतंय, त्या कामांची सुरुवात जी आहे ती आपण अक्षय तृतीयेला जरूर करू शकता. ते अक्षय राहतं तुमच्या जीवन काळामध्ये, ते कधीही खंडित होणार नाही. त्याचबरोबर यंत्र खरेदी असेल, सुवर्ण खरेदी आहे, माल खरेदी आहे, अलंकार तुम्हाला नवीन घडवायचे असतील, अलंकार विकत घ्यायचे असतील ते सुद्धा या दिवशी करू शकता. नवीन कोणत्याही कामाची बिझनेसची सुरुवात असेल, गुंतवणूक करायची असेल, शेअर मार्केटमध्ये काही गुंतवणूक असेल किंवा कोणतीही प्रॉपर्टी वास्तू खरेदी करायची असेल तर तुम्ही अक्षय्य तृतीयेच्या दिवशी अगदी बिनधास्तपणे बुकिंग करू शकता. अशा प्रकारे सर्व प्रकारची मनोकामना, इच्छित फलप्राप्ती करून देणारी ही अशी अक्षय्य तृतीया अतिशय पुण्यदायक तिथी सांगितली. हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त आस्तिक लोकांपर्यंत आपण जरूर पोहोचवा, जेणेकरून या तिथीचं महात्म्य आणि महत्त्व सर्वांना समजायला मदत होईल. नमस्कार.